हे माझं पाठीमागं घर आहे. मी किशोर रामनाथराव भोसले आणि हे मी पाठीमागं राहतोय पत्र्याच्या शेडमध्ये. माझ्या चारी बाजूला सगळं पाणी आहे. मग आम्हाला जाण्यायेण्याची सोय नाही. आमची लहान मुलं आहेत आणि इरिगेशनची लोकं पाणी सोडतात आणि तिची विल्हेवाट कुठं लावायची, कशी लावायची, त्यांनी फक्त पाणी सोडलं काम करतात. सोडल्यानंतर ते पाणी जाते का नाही ही खबरदारी त्यांनी घेतली पाहिजे ना. पण ते तसं काही करत नाही. नुसती उडवाउडवीची उत्तरं देतात, काही सांगत नाहीत नीटनेटकं. आणि आता नाही सोडत, मग नाही सोडत म्हणतात आणि परत ते करायचं तीच करतात, सोडतात. तर त्यांनी त्यांच्या पाण्याची व्यवस्था लावावी ना त्यांनी.
रात्रीचं आलं घरात आल्यावर काय करायचं?
रात्रीचं अचानक पाणी आलं तर आम्ही रात्रीचं काय करायचं, कुठं जायचं? पाण्यात पळता येईना. ही साप ही येतात पाण्यातनं, लहान मुलं आहेत आमच्या घरात.
मग कशी दोन पीस दिसला अहो.
ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? आमच्याकडे कोणी लक्षच देणार नाही.
पाण्याची दखलच घ्यायला नाही. सगळ्यांना सांगून झालंय, पत्रकार येऊन गेल्यात, ग्रामसेवक येऊन गेल्यात, सगळे आले पण काहीच दखल घ्यायला नाही. आणि ते सारखं पाणी सोडतात.
या पाण्याचा ना बंदोबस्त झाला पाहिजे. खूप टेन्शन मध्ये आम्ही.
पाणी ह्यांनी कावरिंग नाही सोडलं पाहिजे. त्रास होतोय आम्हाला. हो हो.
हॅलो, मी सुनीता किशोर भोसले. हे आमच्या इथं कॅनिलचं पाणी सोडतात. हे सगळं बघा, हे असं झालंय. आमच्यात लहान मुलं आहेत, यांनी पाण्याची सोय करायला पाहिजे. पाणी नदीला नेऊन सोडतात. रात्रभर झोप नाही आम्हाला, आता सगळं टेन्शन.
कॅनलचा सांडवा नागरिकांच्या जीवावर. अतिक्रमण झाल्यामुळे सांडव्याच्या पाण्याला अडथळा निर्माण झाला आहे. त्यामुळे मेडद हद्दीत असलेल्या लोकांच्या घरामध्ये संपूर्ण पाणी गेले आहे. याला जबाबदार कोण? अधिकाऱ्यांनी तत्काल दखल घ्यावी अशी नागरिकांची मागणी आहे.